Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. आज आमच्या सासूबाईंचे वर्षश्राद्ध आहे. त्या नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला सवाष्ण म्हणून गेल्या. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी उपासाच्या सवासणी घालतो. त्यांना आमचे विनम्र अभिवादन. आणि पुढे आमच्या या मोठ्या वंश
पाण्याची गडबड असल्यामुळे भांडी घासून करून.
झालं माझं बारा वाजता झालं, झालं माझं बारा वाजता झालं.
मग मी पण म्हणलं बारा वाजणार. एक नेमकं झाडाला फुल आलं होतं जास्वंदीचं. आज रोज असते दोन्ही
त्यातली फुलं आहेत बघ, त्यात बी आमच्याकडे फुलं आहेत बघ.
हा ह्याच्यात बी गोष्टीला कमतरता झाली नाही दोघांना बी.
फुल वाहते. तुम्ही दाखवा नैवेद्य का दाखवू?
नुसतं ताट ह्याच्या पुढं ते राहू दे तसं ताट, फक्त त्यांच्या पुढं तिच्या पुढं असं कर वरती.
बोललो
आले आता इकडं बघ.
माझे फोटो नाही निघत म्हणून मी नाही काढत.
सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. बोल मांढरच्या काळूबाईचं चांगले,
मग
मंगळाईचं
चांगले, चांगले.
चांग मंगळाच्या नावानं चांग
मंगळायचं उदे उदे, मंगळायचं उदे उदे उदगाये उद
उदय उदय.
नाही
गाये उद मंगळायचं उद उद.
देवाचे हो.
सर्वांनी भोजनाला यावे आणि ताटा सुखी राहावे.
हा, सगळ्यांनी भोजनाला यावे. जेवढे बसले तेवढे सगळ्यांनी त्यांनी फराळाचं करायला या, नम्र विनंती.
हो ना,
आमच्याकडनं कमी पडतो काय सांग.
उलट बरं आहे कमी केलेलं.
आमच्याकडे द्या मग, आमच्याकडे पहिले बरणीच घेऊन बसावं लागतं. आणि मग ती पहिली बरणी मिठाची द्या मग जेवायला बसा.
कोणा कोणाला मीठ जास्त लागतंय.
आणि पटापट
अहो खावा, सावकाश जेवा.
खा बटाटा मामाच्या तरी.
काय पण मावशी तुम्हाला थोडासा घ्या की.
आता काय नाही.
अहो घ्या.
नको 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 अगं.
बटाटा खा की, बटाटा खा.
का हो, झालं का सगळं चांगलं?
एक नंबर
चांगलं झालं.
चांगलं झालं.
हा.
काय राहतात माझ्यासारखे.
अहो,
ती राहतो माणूस तसं.
अजून देऊ का बटाटा आणू?
खा म्हणे खा.
साक्षी, कसं झालं ग?
साक्षी कुठे काय घेतले?
त्याच्या नादात काय नाही केलेलं. ताई नसते तरी या.
त्यांना ओळखी तर झाल्या पाहिजेत की का ओळखी व्हायच्या.
नाही नाही, बरोबर आहे की ओळखी तर व्हायला पाहिजे की हो.
जेवढ्या आपल्या ताईच्या ह्याच्यातल्या तेवढ्या तर ओळख करून द्यायला पाहिजे की हो.
तेवढं व्हायला नाही, बरोबर आहे की.
कुठल्या पण गोष्टीची कशी गरज.
नाही, बोलायला ओळखी पाहिजेत नाही.
त्यांना म्हणलं तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते मी.
आमच्याकडे गल्लीमध्ये आलं ना की तुम्ही असं रिकामं म्हणजे नाही होणार, सगळ्यांची तुमची ओळख होणार.
हो ना.
चल सुवर्ण.